तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि सकाळ सकाळ 6:30 वाजताच आपण रानात आलेलो आहे. थोडं गवताला पाणी द्यायचं राहिलं होतं काल आणि गवताला पाणी देऊन झाले, केबल पण आपल्याला काढून न्यायची घरी. तर मोटर तर काही चालू झाली नाही. आता ही केबल दिसती ती काढू आणि घरी घेऊन जाऊ. गवत वगैरे तोडून झाले, आत्ताच तोडले. तर व्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो, तिकडचे काम वगैरे झालेत, घरी चारा बिरा टाकला आणि लगेच थोडं फ्रेश झालो आणि लगेच गाडी घेऊन इकडं आलो आहे शेतात, कारण की इकडं लय दिवस झाले आलो नव्हतो. इकडं आपलं काही पीक बीक नाही, पण चक्कर मारायला आलो आहे. तर बघू कसं काय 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 केलेलं आहे वावरात. म्हणजे नांगरट झालेली आहे आणि त्याच्यानंतर रेगा वगैरे मारलेले आहेत. तर मित्रांनो, वावरात आलो आहे. या वावरात आपण रेगा आणि नांगर दोन्ही मारून ओके केलेलं आहे रान. फक्त आता पाऊस आला की पेरून द्यायचं याच्यात. आणि खालच्या वावरात नांगर लागलेला नाही, तिथं जास्त गवत आणि ते झालेले आहे, बघू. आणि आता एक चांगली गोष्ट आहे, आपल्या इथं पेरूचं झाड आहे, त्याला इतके पेरू लागलेत ना का विचारताच सोय नाही. म्हणजे आपल्याला खायला जेवढे लागतील तेवढे तर आलेत. हे बघा, एकदम प्युअर माल आहे, हे बघा. आणि असा एकदम त्याला औषध बिवषध न फवारलेला माल आहे ना, फक्त शेतकऱ्यालाच खायला भेटतो. सगळे जेवढे पिकलेले तेवढे सगळे घरी घेऊन जातो. हे गावात पण आत्ता पाऊस झाला होता थोडा मधी, भरपूर वाढला आहे. आणि हे पण आपल्या जनावरांना चांगलं होईल, जास्त वाढलेले आहे. आणि खालच्या वावरात नांगर वगैरे रेगा बिगा मारून वावर नीट करून ठेवलेले आहे. तिथं पण आता पाऊस आला का पेरणी लगेच चालू करायची. आणि पेरणीचे पण व्लॉग आपल्याला घ्यायचे होते, पण आपल्याला क्लासेसमुळं जावं लागणार आहे रूमवर. तर काही दाखवता आलं, भाऊ येणार आहे आपला, तर त्याने आपल्याला व्हिडिओ वगैरे टाकल्या तर आपण तेवढं दाखवू शकतोय. बघू आपण ते. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करून घ्या अजून.
आत्ता वाजले 7:20 झाले असतील तरच मी रानात आलो आहे. थोडे चक्कर बिक्कर मारू, कसं आहे काय बघू आणि जाऊ. आणि इथं अजून शेणखत पण टाकलेलं आहे. आपलं जे म्हशीचं आहे त्याचं शेणखत आहे ते टाकून विस्कटून सगळं व्यवस्थित केलेलं आहे. शेणखत पण टाकलेलं आहे. शेणखताने चांगलं अजून पीक भारी येतं. आणि ह्या वावरात मी उभा आहे. ह्याच वावरात गहू पेरला होता आणि त्यावेळेस मी आलो होतो. त्याला ओंब्या वगैरे आल्या होत्या काढायला. एक 15-20 दिवस बाकी असते तेव्हा आलो होतो. तर त्याचे पण ब्लॉग आपण काढले होते, तुम्ही बघितले नसते तर बघा परत, बघून घ्या. आणि त्याला बऱ्यापैकी व्ह्यूज माझ्या मताने तरी चांगल्या गेल्या होत्या आणि ह्या पण ब्लॉगला चांगले व्ह्यूज जावा, शेअर करत चला ह्यो पण ब्लॉग. ह्याच बोरीच्या इथं काढला होता, म्हणजे ह्याच झाडाच्या इथं काढला होता आणि इथूनच फोटो वगैरे काढले होते. तर चांगला व्ह्यूज वगैरे चांगला गेला त्या ब्लॉगला. कसं काय ताजा माल पेरू, हे बघा. आता चक्कर वगैरे झाले मारून, पेरू वगैरे तोडले तर, आणि आता जातो घरी. घरचे कामं काय ते काय नाही बघू आपण आज. आणि आज मग आपल्याला दुपारी 3-4 वाजता जाणार आहे नगरला आपण. So continue the vlog. मित्रांनो, दिवसभर कामं वगैरे झाले सगळे आणि दिवसभर काय आता जास्त ब्लॉग घेता नाही आला, जेवढा घेता आला तेवढा घेतलाय. आणि आपल्या महादेवाच्या मंदिरात आज सोमवार आहे तर पाय पडायला आलो तिथं. आतमध्ये माणसं होते त्याच्यामुळे काही मोबाईल नेला नाही जास्त. पाया वगैरे पडलोय, पाया वगैरे पडलोय. आणि गावचं वातावरण भारी दिसतंय, संध्याकाळची वेळ आहे बघा. जास्त हे पाऊस नसल्यामुळे हिरवळ जास्त झाली नाही, भारी वाटतं. आपलं गाव कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडं पण.